तर नमस्कार भावांनो, मी सौरभ, सौरभ ग्राफिक्सच्या मराठी यूट्यूब चॅनल तुमचं अति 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 भरभरून स्वागत करतोय. आजचा एकदम खतरनाक कन्सेप्टवर व्हिडिओ प्रोव्हाइड केलेला आहे. आजचा व्हिडिओ मी तुम्हाला अण्णा भाऊ साठे जयंतीनिमित्त व्हिडिओ प्रोव्हाइड केलेला आहे. खतरनाक नाद खुळा बॅनर डिझाईन मी तुम्हाला दिलेला आहे. Full to full editable PLP file आहे. PLP फाईलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेला आहे. स्क्रीनवर जो तुम्हाला बॅनर दिसत आहे त्याचीच लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. आणि मी एक मुद्दा सांगतो, हा व्हिडिओ मी अपलोड करण्याचं कारण आपल्या एक ग्राफिक्स डिझायनरने एक कमेंट टाकली होती. जो आपण मागे जो आपण व्हिडिओ टाकला होता, जो आपण मागे जो व्हिडिओ अपलोड केला होता लोगो डिझाईनवर, खतरनाक लोगो डिझाईनवर, त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक मला कमेंट आली होती. ती कमेंट तुमच्या स्क्रीनवर अपलोड झाली आहे, दिसतच असेल. तर ह्या कमेंटमुळे मी तुम्हाला हा व्हिडिओ अति गरजू अति उत्साहाने प्रोव्हाइड केलेला आहे. तर मला या कमेंट आली म्हणून हा व्हिडिओ मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. ह्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून डाउनलोड करा, तिथून एक्स्ट्रॅक्ट करा. पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठेही मिळून जाईल, व्हिडिओमध्येच नाही व्हिडिओमध्ये कुठेही मिळून जाईल. व्हिडिओ लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओ बघून न सबस्क्राईब करता जायचं नाही, व्हिडिओ पाहायचा आहे, सबस्क्राईब तर करून टाकायचं आहे. आपला व्हिडिओ नादखुळा आहे. आपले 40 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि 100 सबस्क्रायबर कंप्लीट करा, ही माझी नम्र विनंती आहे. आणि भरभरून प्रतिसाद, जसा प्रतिसाद तुम्ही शॉर्ट व्हिडिओला देत आहात. तर ती जी कमेंट मी तुम्हाला दिलेली आहे तुमच्या स्क्रीनवर जी दिसत असेलच, या कमेंटने हा व्हिडिओ प्रोव्हाइड केलेला आहे. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. पुढे पाहावे. तर आपण आपल्या डायरेक्ट पिक्सेल लॅबच्या स्क्रीनवर प्रोव्हाइड केलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला आपल्या पेजचा जो कॅनव्हास साईज आहे ती तुम्हाला मी पहिल्यांदा दाखवतो मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपल्या पेजची कॅनव्हास साईज आहे कस्टम प्रेझेंटवर आहे, विथ डायरेक्ट 700 आहे आणि हाईट आहे ती 920, विथ 700 आणि हाईट 920. हा आपला कॅनव्हास आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या. म्हणजे आपला ॲक्सेप्ट रेशो होतो 35.46. हा आपला जो कॅनव्हास आहे. त्यानंतर आपण आपल्या बॅनरला डिझाईन करायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला एक एक लेअर ओपन करून दाखवतो. पहिला मुद्दा आहे आपला बॅकग्राऊंड. बॅकग्राऊंड नसेल तर काहीच होऊ शकत नाही. आता आपण आपल्या जो कॅनव्हास आहे त्याच्यावर आपण सेट करून घेऊया. अशा प्रकारे सेट करूया. सेट केल्यानंतर आपला पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे तुम्हाला दाखवून देतो मी. पहा मित्रांनो, फ्रॉम गॅलरीत जातोय. आपला जो पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे लोकशाहीर अण्णा भाऊ शेळके, अण्णा भाऊ साठे, सॉरी शेळके नाही साठे, ह्यांचा जो PNG आहे तो आपण इथे ॲड करायचा आहे आणि ओकेवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला पुढचा जो भाग आहे, पुढचा भाग म्हणजे त्यांचेच PNG आहेत नवनवीन प्रकारच्या, त्याही आपण इथे अशा प्रकारे ॲड करायच्या आहेत आणि आपल्याला या PNG आहेत त्या अशा प्रकारे, सॉरी मित्रांनो, अशा प्रकारे या 3 PNG आपण इथे ॲड केल्या आहेत. त्यानंतर आपला पुढचा मुद्दा आहे. पुढचा मुद्दा म्हणजे जो आपण शायरी लिहिलेली आहे ती इथे आपण ॲड करतोय. ही बघा मित्र, आपली जी शायरी आहे ती इथे मी ॲड केलेली आहे. त्यानंतर आपला पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे जे आपले टेक्स्ट आहे, लोकशाहीर नावाचं जे फॉन्ट, स्टायलिश फॉन्टमधलं टेक्स्ट, ते आपण इथे ॲड करतोय. पहा मित्रांनो, एकदम खतरनाक नादखुळा. त्यानंतर त्याच्यावरती जे आपण लिहायचं आहे साहित्यरत्न, ते आपण इथे ॲड करून घेऊया. पहा मित्रांनो, साहित्यरत्न. त्यानंतर आपला पुढचा टेक्स्ट आहे, पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे आपला हा अर्धा PNG, तो आपण इथे रिलेटिव्ह साईजमध्ये ॲड करून घेतोय. त्यानंतर आपला जो पुढचा मुद्दा आहे, पुढचा मुद्दा म्हणजे 1 ऑगस्ट नावाचा, तो मी इथे ॲड करून घेतो. त्यानंतर त्याच्या पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे व मंगलमय शुभेच्छा, हा आपला पुढचा मुद्दा आहे, हा मी इथे ॲड केलेला आहे. त्यानंतरचा जो पुढचा मुद्दा आहे तो मी इथे ॲड करतोय. त्यानंतरचा पुढचा मुद्दा म्हणजे 1 ऑगस्ट हे पण ॲड केलेला आहे. अशा प्रकारे नाद खुळा खतरनाक ट्युटोरियलवर आपला बॅनर जो तयार झालेला आहे. PLP फाईलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.